लग्नानंतरचे प्रेम भाग 51. हो ग, ही आयडिया तर खूपच भारी आहे, सगळ्या एकत्रच म्हणाल्या. हो, पण सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, धनश्रीला कसलीच खबर लागता कामा नये, वैशाली म्हणाल्या. वैशालींनी बाजूला जाऊन पार्लरवाली फोन लावला आणि तिला सर्व समजावून सांगितलं. ती पण लगेचच यायला तयार झाली. तेवढ्यात धनश्री पण समोरून आली. तिला आलेलं पाहून सगळ्या शांत बसल्या. काकू काय म्हणाली पार्लरवाली? प्रिया वैशालींच्या जवळ जात त्यांना हळू आवाजात विचारत होती. येते ती थोड्या वेळात, वैशाली म्हणाल्या. काय ग, सगळ्या इकडे येऊन बसलाय आणि मी तिकडे प्रियाच्या रूममध्ये तुम्हाला पाहायला गेले होते, धनश्री त्यांच्या जवळ येत म्हणाली. तू तर दादासोबत बोलण्यात एवढी गुंग झाली होतीस की आम्ही बाजूला आहेत ते पण विसरून गेली होतीस. मग आम्ही आलो खाली, प्रिया म्हणाली. तशी धनश्री लाजून लाल झाली. ए प्रिया, बघ सुमित जिजूंचं नाव काढल्याबरोबर किती लाजून लाल झाली आहे, वर्षा तिला चिडवत म्हणाली. त्यानंतर सगळ्यांनीच तिला चिडवून चिडवून हैराण केलं. का ग माझ्या पोरीला एवढं छळताय? वैशाली तिची बाजू घेत सगळ्यांना शांत करत म्हणाल्या. तेवढ्यात समोरून पार्लरवाली आली. कशा आहात ताई? ती वैशालींच्या जवळ येत म्हणाली. मी छान, तू कशी आहेस? मी पण मस्त. ही बघ, ही माझी सून धनश्री, वैशाली तिला धनश्रीची ओळख करून देत म्हणाल्या. हो का, छान आहे. नवीन लग्न झालं आहे का? हो, वैशाली म्हणाल्या. बरं चला, तुमचं झाल्यावर तिला पण छान तयार करून देते. एवढा वेळ त्यांचं बोलणं शांतपणे ऐकणारी धनश्री मध्येच म्हणाली, आई कोण आहेत या? अगं ती पार्लर चालवते. माझं जरा काम होतं म्हणून तिला मी घरीच बोलवलंय. आता ती आलीच आहे तर तुला पण छान तयार करेल. चला आपण तुमच्या रूममध्ये जाऊया, पार्लरवाली म्हणाली. हो हो चला, मी पण येते तुमच्यासोबत, म्हणत वर्षा पुढे आली. अहो पण आई कशाला? म्हणजे सुमित पण नाही, कशाला उगाच? धनश्री थोडी अडखळत म्हणाली. अगं तो नाही म्हणून काय झालं? आणि आपला छान तुला तिने छान तयार केल्यावर तुझे फोटो काढून सुमितला पाठवूया ना. उलट तुझे फोटो पाहून तो धावत येईल तुला भेटायला, वैशाली तिला चिडवत म्हणाल्या.
तशी ती लाजली. बरं चला आता म्हणत त्या मनीषा राशीला डोळ्यांनी इशारा करून रूममध्ये जायला निघाल्या. त्या तिघींनी पण त्यांना थंब दाखवत होकारार्थी मान डोलवली. प्रियाने लगेचच फूल आणि इतर गोष्टी फोनवरून ऑर्डर केल्या. इकडे वैशाली, वर्षा, धनश्री आणि पार्लरवाली त्यांच्या रूममध्ये गेल्या. पार्लरवालीने आधी वैशालींचं फेशियल वगैरे करून दिलं. त्यानंतर तिने आपला मोर्चा धनश्रीकडे वळवला. धनश्री तर यापूर्वी कधी पार्लरमध्ये पण गेली नव्हती. ते काय फेशियल आणि काय काय असतं तिला काहीच माहीत नव्हतं. मुली पार्लरवालीला लग्नात तरी मेकअप करायला बोलवतात, पण तिचं लग्न पण कोणत्या परिस्थितीत झालं ते तर आपण पाहिलंच. आता मात्र ती शांत बसून पार्लरवाली जे काय करत होती ते ती करवून घेत होती. त्यानंतर वर्षा पटकन उठून धनश्रीच्या रूममध्ये गेली. इकडे या तिघींनी फूल, बलून्स आणि कॅन्डल्सनी रूम छान सजवली होती. वर्षा तर पाहून चकितच झाली. हे झालं तुमचं म्हणत ती आत आली. तू कशाला आलीस इकडे? तुला तिच्याजवळ थांब म्हटलं होते. हो हो जाते मी. वर्षाने पुढे जाऊन धनश्रीच्या कपाटातली एक छानशी साडी काढली आणि त्या तिघींकडे पाहत म्हणाली, यासाठी आले होते मी. बरं बरं जा आता, राशी म्हणाली. हो जाते. वर्षा तिला रागीट लूक देत बाहेर पडली. अगं वर्षा, आता ही साडी कशाला आणलीस? धनश्री तिच्या हातात साडी पाहून म्हणाली. अगं धनश्री असू दे, तुला एवढं छान तयार केलं आहे, त्यावर साडी नेसलीस तर अजून छान दिसशील, पार्लरवाली म्हणाली. आणि साडीवर फोटो पण छान येतील. वर्षा तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली. बरं ठीक आहे म्हणत धनश्री साडी घेऊन आत गेली. थोड्या वेळाने छान साडी नेसून ती बाहेर आली. त्यानंतर वर्षा तिचं वेगवेगळ्या अँगलने फोटो घेत होती. धनश्री, आज तुला पाहून सुमित फ्लॅटच होणार, वर्षा आपल्याच धुंदीत बोलून गेली. तसं वैशालींनी तिच्याकडे डोळे मोठे करून पाहिलं. काय काय म्हणालीस वर्षा? अगं तुझे फोटो पाहून असं म्हणायचं होतं मला, वर्षा सारवासारव करत म्हणाली. तितक्यात वैशालींचा मोबाईल वाजला. त्या हॅलो म्हणत फोन कानाला लावत जरा बाजूला गेल्या. Hello mom, thank you and love you, Sumit समोरून म्हणाला. का रे? वैशाली म्हणाल्या. अगं मी न सांगता गाडी एअरपोर्टवर पाठवल्याबद्दल.
सुमित पलीकडून म्हणाला. म्हणजे आलास तू? वैशाली आनंदाने म्हणाल्या. अगं हळूहळू, धनश्री आजूबाजूला नाही ना? सुमित वैशालींच्या उत्साहाला आवर घालत म्हणाला. नाही रे, पण तू लवकर ये, ठेवते आता म्हणत त्याने फोन ठेवून दिला. बरं ताई, जाते मी आता म्हणत पार्लरवाली वैशाली आणि धनश्रीचा निरोप घेऊन जायला निघाली. चल मी तुला सोडायला येते म्हणत वैशाली पण तिला सोडायला खाली निघाल्या. जाता जाता त्या धनश्री सुमितच्या रूममध्ये गेल्या. मुलींनी रूम छान सजवली होती. वैशाली त्या तिघींना काही सूचना करून पार्लरवाली सोबत खाली गेल्या. त्यानंतर रूम बंद करून या तिघी पण वैशालींच्या रूममध्ये आल्या. अगं मनीषा, राशी केव्हापासून तुम्ही दोघी कुठे गायब होता? धनश्री त्या दोघींकडे पाहत म्हणाली. अगं आम्ही प्रियाच्या रूममध्ये बोलत बसलो होतो, मनीषा म्हणाली. तेवढ्यात प्रियाच्या मोबाईलवर सुमित आला आहे म्हणून वैशालींचा मेसेज आला. तशी प्रिया उठली आणि पटकन बाहेर पडली. इकडे सुमित पण गाडीतून उतरून पटकन आत आला. त्याने एक वेळ हॉलमध्ये सर्वत्र नजर फिरवली. अरे कोणीच नाही, कुठे गेले सगळे म्हणत तो जिन्यावरून भरभर वरती आला. त्याला आता धनश्रीला कधी पाहतोय असं झालं होतं. तो रूममध्ये आत प्रवेश करणार तशी लाईट ऑफ झाली. मॉम, मॉम कुठे आहेस आणि या लाईटला काय झाले? इकडे सुमितचा आवाज धनश्रीच्या कानावर पडला. तशी ती पण त्या अंधारातून आवाजाच्या दिशेने धावत आली. तोवर तो दरवाजा उघडून रूममध्ये आला. त्याच्या मागोमाग धनश्री पण आली. तशी लाईट पण आली. अचानक सुमितला समोर पाहून तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. त्याच्या पण डोळ्यात पाणी तरळलं. दोघे पण भरल्या नेत्राने एकमेकांना डोळे भरून पाहत होते. ओय लव्ह बर्ड्स, असं एकमेकांना पाहतच राहणार आहात की आजूबाजूला पण पाहणार आहात? वर्षा, राशी, मनीषा दरवाजात उभ्या राहून त्या दोघांकडे पाहत म्हणाल्या. तशा त्या दोघांनी आजूबाजूला पाहिलं. बेडवर हार्ट शेपमध्ये गुलाब पाकळ्यांनी बनवला होता. बलून्स आणि कॅन्डल्सच्या प्रकाशात रूम उजळून निघाली होती. एवढी छान सजवलेली रूम पाहून दोघे पण सरप्राईज झाले. धनश्रीने भरल्या नेत्रांनी त्या तिघींकडे एक वेळ पाहिलं. ती त्यांना नजरेनंच thanks म्हणाली. पोचल्या बरं का भावना, आता तुला बोलायला शब्द सापडत नाहीत हे आम्हाला पण समजतंय. बरं आता नुसतं असं एकमेकांना पाहून रडतच बसणार आहे की अजून काही करणार आहात? Enjoy your sweet night. तशी ती लाजली. त्याने पण किंचित लाजत डोक्यावरून हात पाठीमागे मानेवर घेत त्या तिघींकडे पाहून हलकीशी स्माईल केली. धनश्री ठीक आहे, पण सुमित?
मनीषा, मुलं पण लाजतात का गं? वर्षा बाहेरून दरवाजा बंद करत म्हणाली. सुमित धनश्री खूप दिवसाच्या दुराव्यानंतर एकत्र आले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघांनाही एकमेकांच्या उबदार मिठीतून वेगळं व्हायला मन करत नव्हतं. दोघे एकमेकांना डोळे भरून पाहत होते. धनू, I love you, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती पण त्याला बिलगली. सुमित, मला एकटीला सोडून आता पुन्हा एवढे दिवस मी तुला दूर जाऊ देणार नाही हां. तू नसताना मी तुला किती मिस केलं आणि काल मी तुला पुन्हा किती वेळा कॉल करण्याचा प्रयत्न केला तर तू फोन का घेत नव्हतास? मी किती घाबरले होते. अगं वेडू, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून फोन घेतला नाही. कारण तुझ्याशी बोलता बोलता मी येतोय हे बोलून गेलो असतो ना, तो तिला जवळ घेत म्हणाला. सुमित, हा प्रेमातला दुरावा किती जीवघेणा असतो. तुझ्यापासून दूर राहिल्यामुळे मला समजलं आणि त्यामुळे एका गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली. ती म्हणजे तुला माझ्यामुळे खूप सहन करावं लागलं. तू माझ्या प्रेमात असूनही कसा हा दुरावा सहन केलास रे? तू माझ्यापासून दूर गेला नसतास तर तुला स्वतःपासून दूर ठेवून मी किती मोठी चूक केली आहे याची मला कधीच जाणीव झाली नसती. सुमित, सॉरी. ती भरल्या डोळ्यांनी भारलेल्या स्वरात बोलत होती. त्यावेळी सहन केल्यामुळेच तू अशी आज विश्वासाने माझ्या मिठीत विसावली आहेस ना, बस मला हेच हवं होतं. विश्वासपात्र व्हायचं असेल तर थोडं सहन तर करावंच लागतं ना, तो मिठी घट्ट करत म्हणाला. त्यांचं बोलणं ऐकून तिला भरून आलं. आपोआपच तिचे डोळे वाहू लागले. धनू, बास ना, आता त्या एका गोष्टीवरून स्वतःला किती त्रास करून घेणार आहेस, तो तिला समजवत म्हणाला. या दुराव्यामुळे दोघे मनाने अजूनच एकमेकांच्या जवळ आले होते. सुमित, आईनी आणि या सगळ्यांनी आपल्याला किती छान सरप्राईज दिलं ना? सगळेच आपला किती विचार करतात ना? ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्याशी बोलत होती. तो तिच्या मुलायम सिल्की केसातून हात फिरवत तिला ऐकत होता. सुमित, अरे किती वेळ झालाय, घड्याळ पाहिलंस का? ती त्याच्यापासून बाजूला होत. अगं झोप ना जरा अशीच मिठीत, आता आज कुठं जायचं तेव्हा. तो तिला पुन्हा जवळ घेत म्हणाला. म्हणजे तुला जिमला जायचं नाही का? आणि आज ऑफिसला जाणार नाहीस का? ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. आज no office no gym, only बायको, तो तिच्या नाकावर नाक घासत म्हणाला. सुमित, अरे सोड, मला माझं तरी आवरू दे ना, आणि चल तू पण जिमला जा, ती त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवत म्हणाली.
एवढी कसरत अजून कशाला, जिमला जायला हवं. तो गालात हसत डोळे मिचकावत म्हणाला. म्हणजे? तिनं समजून म्हणाली. तू ये गं इकडे, किती बडबड करतेस. तो तिला जवळ घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती पण त्यांच्यासोबत हरवून गेली. इकडे संजयराव त्यांचं आवरून ऑफिसला जायला निघाले होते. वैशाली, अगं सुमित अजून उठला नाही का? ते आवरून रूममध्ये बाहेर येत म्हणाले. काय हो तुम्ही पण, तो एवढ्या दिवसातून आला आहे, आजच्या दिवस त्याला घरीच आराम करू द्या. वैशाली त्यांना नाश्ता वाढत म्हणाल्या. अगं पण मी पुढे काही बोललो पण नाही तर तूच आपली सुरू झालीस. ते खुर्चीत बसत म्हणाले. वैशाली यावर त्यांच्याकडे पाहून गालातच हसल्या. बरं धनश्रीला म्हणाव उद्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू आहे. आज सुमित घरी आहे तर तिची तयारी करून घ्यायला सांग त्याला. बरं सांगते, वैशाली म्हणाल्या. थोड्या वेळाने संजयराव त्यांचं आवरून ऑफिसला गेले. इकडे धनश्री पण तिचं आवरून आरशात पाहून केस नीट करत होती. सुमित मात्र बेडवर पडून आरशात दिसणारं तिचं सुंदर रूप न्याहाळत होता. तिचं लक्ष अचानक त्याच्याकडे गेलं तशी ती लाजून लाल गुलाबी झाली. तो पण लगेच उठून तिच्याजवळ येणार एवढ्यात त्याचा फोन वाजला. याला पण आत्ताच वाजायचं होतं म्हणत त्याने मोबाईल कानाला लावला. तो फोनवर बोलत बोलत तिच्या पाठीमागे येऊन उभा राहत तिच्याकडे पाहून इशाऱ्याने खुणावत होता, छान दिसतेस म्हणून. तशी ती लाजली. तिने केस नीट करून अर्धे केस घेऊन क्लिप लावला. तेवढ्यात त्याला तिची मजा घ्यायची लहर आली. त्याने पाठीमागून येऊन तिचा क्लिप काढला. वरून तिचे केस पण विस्कटले. त्याचं हे सर्व फोनवर बोलत बोलत चालू होतं. ती रागाने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहून काय बोलणार एवढ्यात तो बाहेर बाल्कनीत पळून गेला. तो फोनवर बोलत होता त्यामुळे तिला काही बोलता पण येत नव्हतं. का हा मला असा छळतो? ती वैतागून तोंडातच पुटपुटत म्हणाली. मी पण आता अशीच बसणार. तो आल्यानंतर त्याला आता केस विंचरून द्यायला सांगते. विस्कटायला येतात ना, याला बांधून द्यायला येतायत का तेच पाहते. आता येऊ देच त्याला आत. ती बेडवर बसून केस गळ्यात घेऊन पुटपुटत होती. एवढ्यात तो आत आला. तिला असं बसलेलं पाहून तो आपला हसू दाबत होता. काय झालं, खूप हसू येतंय ना? इकडे ये. ती त्याच्याकडे पाहून डोळे मोठे करत म्हणाली. तो पण आता शहाण्या मुलाप्रमाणे तिच्या समोर येऊन उभा राहिला. असा ठोंब्यासारखा उभा राहू नकोस. केस विस्कटताना मजा आली ना? आता जसे मी बांधले होते तसे बांधून दे. ती त्याच्यावर रागावल्याचं नाटक करत म्हणाली. अगं धनश्री, काय बोलतेस? मला कुठे येतात केस बांधायला? तो तोंड बारीक करत म्हणाला. विस्कटायला येतात ना, मग बांधायला पण येतील. धर ही फणी घे आणि मी जसे बांधले होते तसे बांधून दे.
ती डोळे मोठे करत म्हणाली. अगं ते मी तुझी गंमत केली. तो तिला समजवण्याच्या सुरात म्हणाला. पण मी गंमत करत नाहीये. ती लटक्या रागात बोलली. घे पटकन. ती डोळे मोठे करत बोलत होती. तो तोंड वाकडं करत तिच्या हातून फणी घेत म्हणाला, तुला काय वाटलं मला येणार नाही? बघ आता तुझ्यापेक्षा छान तुझे केस बांधून देतो. तो अॅटिट्यूड दाखवत फणी घेऊन तिचे केस विंचरू लागला. तिच्या रेशमी मऊ केसांना हात लावताच तो ते विंचरायचे सोडून तिच्या मऊ केसांना गोंजारत बसला. ती पण क्षणभर भान हरवून गेली. सुमित, काय करतोयस हे? आवर लवकर. ती भानावर येत म्हणाली. मी देतोय ना करून. मग मी माझ्या पद्धतीने करणार. तो पुन्हा ॲटिट्यूडने म्हणाला. तिला मात्र आता त्याचं हसू येत होतं. सुमित, आवर लवकर. ती पुन्हा समोर आरशात दिसणाऱ्या त्याच्याकडे पाहून म्हणाली. 10-15 मिनिट प्रयत्न करून त्याने कसेबसे तिचे केस बांधून दिले. ती मात्र त्याच्याकडे पाहून गालात हसत होती. तुझे जसे होते तसे बांधून दिले ना आता मी? तो खूप मोठं काम केल्याचा आव मानत म्हणाला. हो, बऱ्यापैकी जमलंय. ती मान डोलवत बरं जा, तुझं आवर जा म्हणाली. ती तोवर मोबाईलवर टाईमपास करत बसली. तितक्यात त्याचा आतून आवाज आला.